खारघरकरांनो, तुमच्या शहरात येत आहे एक भव्य, आलिशान आणि वातानुकूलित फॅशनचे दालन, द्वारकादास श्यामकुमार एक्सक्लुझिव्ह. डिझायनर साड्या, डिझायनर घागरा, रेडीमेड ड्रेस, पेहराव आणि सिल्कचा खास संग्रह. अत्याधुनिक डिझाईन्स, दर्जेदार फॅब्रिक्स आणि परवडणाऱ्या किमती, सगळं एकाच छताखाली. लग्न, सण समारंभ आणि स्पेशल प्रसंगांसाठी खास कलेक्शन. सौंदर्य आणि स्टाईलचा अनोखा संगम फक्त द्वारकादास श्यामकुमार एक्सक्लुझिव्ह मध्ये. रविवार 23 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता. उद्घाटक माननीय श्री बाबासाहेबजी पाटील, सहकार मंत्री, महाराष्ट्र राज्य. सोबत अनेक मान्यवर व खास पाहुणे. पत्ता: शॉप नंबर 55, हावरे टियारा शॉपिंग कॉम्प्लेक्स, सेक्टर 13, खारघर. संपर्क 7066577000 आणि 7066587000. द्वारकादास श्यामकुमार एक्सक्लुझिव्ह, खास खारघरच्या फॅशन प्रेमींसाठी.
साडी खरेदीसाठी महिलांचे अत्यंत आवडते वस्त्रदालन म्हणून ख्याती असणारे द्वारकादास श्यामकुमार हे वस्त्रदालन आता खारघरकरांच्या सेवेसाठी सज्ज झाले आहे. द्वारकादास श्यामकुमार एक्सक्लुसिव्ह या वातानुकूलित महावस्त्रदालनाचा भव्य उद्घाटन समारंभ रविवारी 23 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता हावरे टियारामा शॉपिंग कॉम्प्लेक्स, सेक्टर 13, खारघर येथे संपन्न होणार आहे. या प्रसंगी मैंने प्यार किया या लोकप्रिय चित्रपटाची अभिनेत्री भाग्यश्री पटवर्धन यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. द्वारकादास श्यामकुमार एक्सक्लुसिव्ह शोरूमचे उद्घाटन राज्याचे सहकार मंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री बाबासाहेब पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार असून या प्रसंगी पनवेल विधानसभा आमदार प्रशांतदादा ठाकूर, बेलापूरचे आमदार मंदाताई म्हात्रे, विधान परिषद आमदार विक्रांत पाटील, हावरे ग्रुप ऑफ कंपनीचे चेअरमन सुरेश हावरे यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. तसेच माजी नगरसेवक प्रवीण पाटील, ॲडव्होकेट नरेश ठाकूर, अभिमन्यू पाटील, निलेश बाविस्कर, शत्रुघ्न काकडे, माजी नगरसेविका नेत्रा पाटील, हर्षदा उपाध्याय, आरती नवघरे, अनिता पाटील, संजना कदम, भाजप उत्तर रायगड जिल्हा सचिव ब्रिजेश पटेल यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. द्वारकादास श्यामकुमार एक्सक्लुसिव्ह या वातानुकूलित महावस्त्रदालनामध्ये branded designing sari, designer ghagra, readymade dresses तसेच पैठणी व सिल्क व्हरायटी अनुभवण्यास मिळणार आहेत. त्यामुळे समस्त महिला वर्गांमध्ये द्वारकादास श्यामकुमार एक्सक्लुसिव्ह शोरूमच्या उद्घाटनाची उत्सुकता आहे. या प्रसंगी मान्यवरांसह महिला भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन द्वारकादास श्यामकुमार ग्रुपच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार, मी भाग्यश्री, म्हणजे मैंने प्यार किया ह्या चित्रपटातील तुमची लाडकी सुमन. मी येतेय खारघरला द्वारकादास श्यामकुमार एक्सक्लुझिव्ह ह्या भव्य दिव्य साडी शोरूमच्या ओपनिंगसाठी रविवार दिनांक 23 फरवरी रोजी सकाळी 11 वाजता. इथे आपल्याला भेटतील बऱ्याच व्हरायटीचे ब्रँडेड कपडे. मग मला भेटायला तुम्ही येणार ना नक्की? धन्यवाद.